शेतकरी एकजुटीचा. ओला दुष्काळ, ओला दुष्काळाची मदत, ओला दुष्काळाची मदत. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्यांना दुष्काळाची मदत, शेतकऱ्यांना दुष्काळाची मदत. कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? अरे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. स्वाभीमानी शेतकरी संघटनेचा, आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेबांचा. शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत. शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत
करू द्या साहेब.
एकमेकांना
अधिकाऱ्याला गोडधोड खाता असेल, आम्हाला चटणी भाकर तर खाऊ द्या साहेब.
आम्हाला काय करायचंय साहेब? आम्हाला
नाही, नाही, हे ऑफिस आमचंच आहे. हे कार्यालय जरी दिलं ना, जिल्हा अधिकाऱ्याला दिलेलं रहिवासस्थान आमचं आहे, निवासस्थान आम्ही दिलेलं आहे. ऐका, त्यांच्या घरी नाही गेलो आम्ही.
आम्ही त्यांच्या हे बघा,
अधिकाऱ्याच्या घरी नाही गेलो आम्ही. हे निवासस्थान शेतकऱ्यामुळे त्यांना मिळालेलं आहे.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा जरा. हे बघा, शेतकरी एवढ्या अडचणीत असताना जर शासनाला त्या गोष्टीची जर गांभीर्य नसेल तर आज इतकी सोन्यासारखी संधी आहे कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकाऱ्यांना चालून आलेली आहे की त्यांनी शेतकऱ्यांसोबत, शेतकऱ्यांची जर दिवाळी दुःखात जात असेल किंवा अडचणीत जात असेल तर जिल्हाधिकारी साहेबांना आमची तुमच्या मार्फत आणि या मीडियाच्या माध्यमातून एक विनंती आहे की त्यांना ही जी चालून आलेली संधी त्यांनी या दुःखात सहभागी होऊन शेतकऱ्यांबरोबर चटणी मिरची खाऊन ही दिवाळी साजरी करावी अशी तुमच्या मार्फत आमची विनंती आहे त्यांना.
शिंदे साहेबाचं टीव्हीवर आश्वासन आहे, आम्ही काळी दिवाळी होऊ देणार नाही.
अहो, तीन तीन वेळेस GR बदलणार आहे सरकार.
काहीच नाही दिलं.
असं कुठं राहतंय का?
अरे साहेब, हेक्टरी 18,500 रुपयाचं अनुदान या ठिकाणी सरकारने जाहीर केलं. ऐकून घ्या, ऐका, ऐका. सरकारने या ठिकाणी 18,500 रुपयाचं कोरडवाहू शेतीसाठी अनुदान जाहीर केलं. मात्र ह्या सरकारने आपला जिल्हा 80% हा ओला दुष्काळ जाहीर झाला. मात्र या सरकारने 8,500 रुपये फक्त शेतकऱ्याच्या खात्यावर वळवून देण्याचं काम करता. म्हणजे खऱ्या अर्थ दिले पण नाही, दिले पण नाही, फक्त 8,500 रुपये देण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं. तुम्ही आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे. खऱ्या अर्थाने आम्ही महाराष्ट्राच्या पोलीसला जवान समजतो. आम्ही किसान आहे. आमचा नारा जय जवान जय किसानांचा आहे. जर इथले जवान आम्हाला साथ देत नसेल किंवा या काळ्या दिवाळीला या चटणी भाकरीला जर आपण समर्थन करत नसाल तर आम्ही जय जवान जय किसान म्हणायचं का किसानांनी मरायचं आणि जवानांनी मरायचं? नुसत्या छातीवर गोळ्या घेऊन आपल्याला मरायचं नाही. या सर्वसामान्य शेतकऱ्याला तुम्हाला आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही काही आमचं काय हातात छत्रपती शिवाजी महाराजांसारखे हातात तलवारी घेऊन आंदोलन नाही, तर आमच्या फक्त चटणी भाकर ही त्यांच्या दरवाजामध्ये बसून खाणं ही काही वाईट गोष्ट नाही. अरे आपण भिकाऱ्याला सुद्धा भाकर देतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
प्रत्येक गाडीत घेऊन चला.
फार्मर आंदोलन नावाने.
शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा.
ही चुकी करू नका. तुम्हाला विनंती आहे, ही चुकी करू नका. तुम्हाला विनंती आहे, ही चुकी करू नका.
शेतकरी एकजुटीचा
आम्ही उभे आहेत ना.
शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत.
शेतकरी संघटनेचा जय असो. स्वाभीमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभीमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभीमानी शेतकरी संघटनेचा.
हा बंगला कष्टकरी शेतकऱ्याचा आहे. हा बंगला कष्टकऱ्याचा आहे. हा बंगला शेतकऱ्याचा आहे. हा बंगला कष्टकऱ्याचा आहे.
शेतकरी संघटनेचा, स्वाभीमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीचे पैसे खात्यावर टाकले नाही. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने काळी दिवाळी या ठिकाणी शेतकऱ्यांची झालेली आहे. या कलेक्टरचा आणि या गव्हर्नमेंटचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. अशा प्रशासनाला दाबून ठेवण्याचा.
गाडी गेली.
काय करू?